शैक्षणिक वर्ष 2020-21 या साली कोविड-19 या महामारीमुळे 25% अभ्यासक्रम वगळलेला आहे. याची माहिती देणारा हा व्हिडिओ. विषय आहे विज्ञान आणि तंत्रज्ञान, इयत्ता 9वी. या भागात पहिले प्रकरण गतीचे नियम या प्रकरणामधील वगळलेल्या भागाची माहिती घेऊया. या प्रकरणाच्या सुरुवातीलाच सांगा पाहू हा भाग आहे आणि त्यामध्ये 4 कृती आहेत. हा भाग विद्यार्थ्यांनी पाठ सुरू करण्यापूर्वी वाचून यायचा आहे. यानंतर याच पहिल्या पानावरती करून पाहूया आणि जरा विचार करा या दोन कृती आहेत. या दोन्ही कृतींचं विद्यार्थ्यांनी स्वयं अध्ययन करायचं आहे आणि हा भाग मूल्यमापनातून वगळलेला आहे. पान नंबर 2 वरील जरा डोके चालवा या दोन्ही कृतींचं विद्यार्थ्यांनी स्वयं अध्ययन करायचं आहे. त्याचबरोबर या पानावरील हे नेहमी लक्षात ठेवा ही जी चौकट आहे, चौकटीचं सुद्धा विद्यार्थ्यांनी स्वयं अध्ययन करायचं आहे. पान नंबर 3 वरील शेवटच्या भागातील हे नेहमी लक्षात ठेवा हा भाग अवांतर वाचनासाठी आहे आणि हा भाग मूल्यमापनातून वगळलेला आहे. पान नंबर 4 वरील करून पाहूया ही कृती म्हणजे वेगातील बदल दर्शवणारी ही जी कृती आहे ह्या कृतीचं स्वयं अध्ययन करायचं आहे. पान नंबर 5 वरील जरा डोके चालवा या कृतीचं विद्यार्थ्यांनी स्वयं अध्ययन करायचं आहे आणि हा भाग स्वयं अध्ययनातून वगळलेला आहे. पान नंबर 6 वरील जरा डोके चालवा हा भाग अवांतर वाचनासाठी आहे आणि हा भाग मूल्यमापनातून वगळलेला आहे. यानंतर पान क्रमांक 9 वरील एक समान वर्तुळाकार गती अंतर्गत येणारा करून पाहूया हा भाग स्वयं अध्ययनासाठी आहे आणि हा भाग मूल्यमापनातून वगळलेला आहे. पान नंबर 10च्या सुरुवातीचा भाग करून पहा व विचार करा या भागाचं सुद्धा विद्यार्थ्यांनी स्वयंमूल्यमापन करायचं आहे आणि हा भाग मूल्यमापनातून वगळलेला आहे. पान नंबर 10 वरील सोडवलेली उदाहरणे, उदाहरण क्रमांक 1 आणि उदाहरण क्रमांक 2 या दोन्ही उदाहरणांचं विद्यार्थ्यांनी स्वयं अध्ययन करायचं आहे. पान नंबर 13 वरील करून पाहूया अंतर्गत अ आणि आ या ज्या दोन कृती आहेत या दोन्ही कृती विद्यार्थ्यांनी स्वतः कृती करून पाहाव्यात, तसेच स्वयं अध्ययन करावे. हा भाग मूल्यमापनातून वगळलेला आहे. पान नंबर 14 वरील न्यूटनचा गतिविषयक तिसऱ्या नियमाअंतर्गत करून पाहूया या दोन्ही कृतींचं स्वयं अध्ययन करायचं आहे आणि हा भाग मूल्यमापनातून वगळलेला आहे. तसेच दुसऱ्या कॉलममधील जरा डोके चालवा हा चौकटीतला भाग जो आहे हा अतिरिक्त वाचनासाठी ठेवलेला आहे. अशा रीतीने ह्या पहिल्या प्रकरणातील आता सांगितलेला जो काही भाग आहे हा भाग वगळलेला आहे.